शहापूर येथील आंबिवली शासकीय आश्रमशाळा या ठिकाणी 16 जुलैला आश्रमशाळेला भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा यांच्या कार्यकर्त्यांनी अचानक भेट दिली होती. त्यावेळी आश्रमशाळेमध्ये भाजीपाला सडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने तसेच वसतिगृहातील विद्यार्थिनी आजारी असल्याने त्यांच्या बाबतीत औषध उपचार न केल्याने इतर ठिकाणी अस्वच्छता आढळून आल्याने या कार्यालयात आंदोलन करण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले होते. परंतु एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय शहापूर येथे काल 22 जुलैला भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा शहापूर तालुका यांच्या शिष्टमंडळात बैठक पार पडली. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक व अधीक्षिका यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्याचे आदेश देण्यात आले व 8 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे व त्यानंतर कारवाई करण्यात येईल असे लेखी देण्यात आली आहे.
भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा शहापूर तालुका कमिटी गोकुळगाव आंबिवली येथे जो आश्रमशाळेवर जो प्रकार घडला होता त्या संदर्भात आपला मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाकडनं आंदोलन आपण पुकारलं होतं. परंतु आज काल चर्चेचं पत्र काढून प्रकल्प अधिकाऱ्याशी चर्चा झाली. त्यानंतर संबंधित अधिकारी त्याच्यावर आम्ही कारवाई करायची मागणी केली होती. परंतु जे त्यांनी आता पत्र जे काढलेलं आहे त्याच्यावर मुख्याध्यापक तसेच अधीक्षिका श्री यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे आणि 8 दिवसाचा त्यांना कालावधी दिलेला आहे. 8 दिवसानंतर जर कुठली कारवाई झाली नाही तर मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष हा मोठ्या मोठ्या संख्येने इथे आंदोलन करेल.